सर्व मैत्रिणींना नमस्कार. आता ही जी बहीण आहे नाशिकची, चुकून तिला तिचं एनच्याऐवजी एम टाईप झाला आहे. तर आदित्य जिनवल या ताईला 1500 रुपये आलेले आहे. या ताईचा सकाळी 10:30ला म्हणजे 10 वाजून 24 मिनिटांनी मेसेज आलेला आहे. त्यांनी कमेंट केलेली आहे. आणि बघा, हे पण बघा, आता ह्या ताईला म्हणजे या ताईच्या अकाउंटमध्ये आधीचा बॅलन्स होता 22 म्हणजे 2024 आणि तिला परत 1500 आले, म्हणजे किती झाले ते 2024 अधिक 1500 असं तिचं पूर्ण हा बॅलन्स तिला दिसत आहे आणि तिला 1500 आले तेही दिसत आहे. आणि आता या ताईला आलेले आहे 1500 रुपये credited to Airtel Payments Bank account against Ladki Bahin April 2025 for reference TXN ID. तर अशा पद्धतीने या ताईंना पैसे जमा झालेले आहे एप्रिलचा हप्ता. कारण की हे बघा, इथे सर्व डिटेल्स दिलेलं आहे की 2 मे पासून या लाडक्या बहिणींना एप्रिलचा सन्मान निधी हा वितरणाचा कार्यक्रम हा सुरुवात झालेली आहे. 2 मे 2025 म्हणजे शुक्रवारपासून लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. तर कमेंट करा ताई, तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहात? आणि ज्या ज्या ताईंना एप्रिलचा हप्ता आलेला आहे त्या ताईंनी पण कमेंट करा आणि ज्या ताईंना नाही आला आहे अजूनपर्यंत त्या ताई पण कमेंट करा. म्हणजे काय होतं कळतं, कारण की हा डेटा जो आहे ना, तुम्ही जे कमेंट्स करतात हा संपूर्ण डेटा हा सरकारपर्यंत पोहोचतो आणि सरकारलाही कळतं की किती बहिणी अशा आहेत अजूनपर्यंत की त्यांना एप्रिलचा हप्ता आलेला नाही. तर कोणत्या बहिणी आहेत अशा की त्यांना अजूनपर्यंत एप्रिलचा हप्ता आलेला नाही, तर या पाठीमागे काय कारण आहे? कारण की आता जे शुक्रवारी दुपारी 4 वाजता आदिती तटकरे यांनी मेसेज दिला होता की शुक्रवारपासून दुपारी 4 वाजेपासून 2 मेला लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता हा त्यांच्या बँकेमध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी जवळजवळ 3960 कोटी रुपयांचा निधी हा मंजुरीला त्यांनी वितरणासाठी त्यांनी मंजुरी दिली होती आणि आता तो संपूर्ण निधी आपल्या महिला व बालविकास विभागाकडे गेला आणि मग नंतर तिथून 2 मेला सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता यायला. तर काय म्हटलं आहे आदिती तटकरे यांनी की ज्या पात्र बहिणी आहेत आणि ज्या बहिणींचा आधार त्यांच्या बँक खात्याला लिंक आहे. बघा, तुम्हाला हे माहीत आहे का, मी अत्यंत महत्त्वाचा अपडेट सांगते की जर तुमचं म्हणजे कोणत्याही एकाच बँकेला तुम्हाला आधार लिंक करता येणार. जर म्हणजे तुम्ही जे बँक खातं तुम्ही कंटिन्यू वापरणार असाल, जे कोणतं तरी एक बँकेचं अकाउंट जे असतं ना, ते तुम्हाला सतत वापरत ठेवावं लागेल. म्हणजे तिथे ट्रान्झॅक्शन तुम्हाला सुरू ठेवावं लागेल, पैसे जमा करायचे किंवा काढायचे, याला ट्रान्झॅक्शन म्हणतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ज्या बँकमध्ये ज्या बँक अकाउंट तुमचं तुम्ही कंटिन्यू करू शकाल, जिथे तुम्ही कंटिन्यू ट्रान्झॅक्शन करत असाल, अशाच बँकेचं खातं जे आहे त्याच बँक खात्याला तुम्ही तुमचं आधार हे लिंक करा, कारण की हे तुमच्यासाठी फायद्याचं आहे. जर तुम्ही 4 ठिकाणी जर तुमचे बँक अकाउंट असेल आणि जर तुम्ही वेगवेगळ्या 4 बँक अकाउंटचे तुम्ही खात्याला जर तुम्ही तुमचं आधार लिंक केलेलं असेल तर काय होईल माहिती का, तुम्ही पण कन्फ्यूज होणार आणि आपलं महाराष्ट्र सरकार पण कन्फ्यूज होणार. म्हणजे काय होईल, तुम्हाला एप्रिलचा हप्ता यायला भयंकर अडचणी येतील आणि पैसे कोणत्याच बँकेत येतील आणि तुम्ही कोणत्याच बँकेत बघाल. त्याच्यामुळे असं करू नका. कोणत्या तरी जरी तुमचं 4 बँकांमध्ये अकाउंट असेल तरीसुद्धा तुम्ही काय करा, फक्त एकच कोणत्या तरी बँक आहे ती बँकमध्येच तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे येऊ देत आणि तेच बँक खातं तुमचं कंटिन्यू तुम्ही ठेवा. तिथे थोडाफार तरी बॅलन्स मेंटेन करा. म्हणजे जे काही आता तिथे ज्या बँकेत तुमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात त्या बँकेमध्ये तुम्ही कमीत कमी 2000 रुपये बॅलन्स हा ठेवलाच पाहिजे. कारण की SMS आपल्याला बँक SMS करते, त्याचे चार्जेस असतात. तर SMSचे चार्जेस असतात आणि ते चार्जेस बँक आपल्याकडून घेत असते. त्यासाठी तेवढा मिनिमम तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला तेवढी ती रक्कम ठेवावी लागेल, तरच तुमचं ते बँक खातं कंटिन्यू म्हणजे सतत सुरू राहील. नाहीतर काय होईल माहिती का, जर तुम्ही तेवढा बॅलन्स म्हणजे तेवढे पैसे तुम्ही जर कायमस्वरूपी तुमच्या बँक खात्यात ठेवले नाही, म्हणजेच मिनिमम बॅलन्स जर तुम्ही तुमच्या बँक अकाउंटमध्ये मेंटेन केलेला नाही, करणार नाही, तर काय होईल, लाडकी बहीण योजनेचे पैसे पण आले की कट होत जातील. आणि कारण की कसं होतं, आपल्याला वाटतं की बँकेने पैसे खाल्ले, बँकेने पैसे कट केले, परंतु तसं नसतं. बँक हे आपल्याकडनं चार्जेस घेत असते, कारण की बँकेचे SMS येतात की तुमचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता येईल, जमा झाला वगैरे वगैरे, असे वेगवेगळे बँकेचे SMS येत असतात. त्यासाठी आपल्याला तेवढ्या बँकेमध्ये कमीत कमी 2000 रुपये बॅलन्स हा ठेवला पाहिजे, कारण की तेवढे बँकेचे तसे ते नियम असतात, ते नियम आपल्याला आपण पाळावे लागतात, तरच तुमचं बँक खातं, तुमचं बँक अकाउंट हे कंटिन्यू सुरू राहील आणि त्याला काही अडचणी येणार नाहीत. आणि तर तुम्हाला समजेल की तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे आले आहे की नाही. कारण की शक्यतो म्हणजे ह्या ज्या सगळ्या मोठ्या बँक आहेत या बँकांमध्येच तुमचं जर खातं असलं तर उत्तम आहे.
जसं की बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया तुम्हाला माहीतच असेल की स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे ही संपूर्ण भारतामध्ये नंबर 1 बँक आहे. त्यामुळे स्टेट बँकेत जर तुमचं खातं असेल तर अतिउत्तम, परंतु स्टेट बँकेमध्ये जास्त बॅलन्स मेंटेन करावा लागतो. तर स्टेट बँक आहे, महाराष्ट्र बँक आहे, कॅनरा बँक आहे, नंतर इंडियन बँक आहे, इंडियन ओव्हरसीज बँक आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर चांगल्या नॅशनलाइज बँकमध्ये जर तुमचं कोणत्या तरी एक बँकमध्ये तुमचं तुम्ही खातं उघडा आणि तेच खातं तुम्ही कंटिन्यू तुम्ही ते मेंटेन करा, म्हणजे त्यामध्ये बॅलन्स मेंटेन करा. कमीत कमी 2000 रुपये जर महाराष्ट्र बँकेत खातं असेल तर 2000 रुपये मेंटेन करावे लागतात आणि वरचे आपल्याला SMS वगैरे चार्जेस असतात. तसे तुम्ही कमीत कमी 2100 ते 2200 रुपये महाराष्ट्र बँकेत जर खातं असेल तेवढे तुम्हाला ठेवावे लागतो बॅलन्स. आणि जर इतर बँकांमध्ये जर खातं असेल तर त्याप्रमाणे प्रत्येक बँकेचे नियम असतात, त्याप्रमाणे तुम्हाला तसा बॅलन्स मेंटेन करावा लागेल. आणि एकच बँकेचं खातं मेंटेन करा आणि त्याच बँक खात्याला तुम्ही तुमचं आधार लिंक करून ठेवा आणि ते सारखं बदलू नका. जर तुम्ही सारखं जर बदललं ना तर मग काय होतं, आपले लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यामुळे तुम्हाला येणार नाही, कारण की सरकारला मग ती अपडेट परत पोहोचायला वेळ लागतो. जर तुम्ही आधार वेगवेगळ्या बँकेला जर तुम्ही लिंक केलं ना तर ते अपडेट सरकारपर्यंत पोहोचत नाही, त्याला भरपूर कालावधी लागतो आणि मग आपले लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे आहेत ते मिस होत जातात. आणि मग एकदा जर सरकारला आपला डेटा गेला चुकीचा की अरे यांचा आधार लिंक नाही आहे, तर मग आपलं नाव कदाचित लाडकी बहीण योजनेतून कटही होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे सर्व महत्त्वाचे टिप्स दिलेले आहे, महत्त्वाचे ट्रिक्स दिलेले आहे की तुमचं आधार जर नसेल लिंक तर लवकर करा, कारण की ज्या बहिणींचे आधार लिंक आहे फक्त आणि फक्त अशाच बहिणींना आता एप्रिलचा हप्ता आलेला आहे आणि यापुढेही फक्त अशाच बहिणींना येणार सगळे यापुढचे हप्ते की ज्या बहिणींचे आधार बँक खात्याला लिंक आहे. तर ते सगळं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा हे महत्त्वाचे इम्पॉर्टंट मी तुम्हाला ट्रिक सांगते, महत्त्वाची माहिती सांगते, अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगते आहे. तर सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या बहिणी, तर कृपया करून हे महत्त्वाचे अपडेट सगळ्यांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही ही सर्व महत्त्वाची माहिती मिळेल. आणि जर काही बहिणींचे आधार लिंक नसेल तर अशा बहिणी लवकरात लवकर त्यांचंही बँक खातं लिंक करून घेतील, म्हणजे त्यांचंही अपडेट होईल आणि त्यांनाही लाडकी बहीण योजनेचे पैसे येतील. माझा उद्देश आणि माझा हेतू एकच की सर्व लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचे पैसे यावेत. आणि काही जर कोणत्या बहिणी जर कुठे काही त्यांचा आधार लिंक नसेल, काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट करा. हां, तुम्हाला जर काही समजत नसेल, काही तुम्हाला काही अडचणी असेल, समस्या असेल तर कमेंट करा, म्हणजे मी त्यावर तुम्हाला लगेचच लवकरात लवकर मी तुम्हाला उत्तर देईन आणि त्यासाठी तुमच्यासाठी लगेचच मी व्हिडिओ घेऊन येणार. तर लाडक्या बहिणींनो, कमेंट करा, तुमचं आधार तुमच्या बँकेला लिंक आहे का? तुमच्या बँक खात्याला लिंक आहे का? कमेंट करा. आणि एप्रिलचा हप्ता तुम्हाला आला का ताई? कमेंट करा हां ताई. सर्व ताई, सर्व माझ्या बहिणी, सर्व माझी यूट्यूब फॅमिली, संपूर्ण माझे सर्व माझे ऑडियन्स, मनापासून आणि प्रेमाने तुम्हाला विनंती करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा हां. तुम्ही नवीन आला असाल, चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा हां. Thank you.